ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिक्षण क्षेत्रात वेगळं शिकण्याची मानसिकता असली पाहिजे, विनय कोरे. पन्हाळा येथे मुख्यमंत्री माझी शाळा बक्षीस वितरण सोहळा. शिक्षण क्षेत्र बघता बघता बदल स्वीकारून पुढे जात आहे. ते बदल स्वीकारण्याची आपली मानसिकता असली पाहिजे. वेगळं काहीतरी करून दाखवण्याची, रोज वेगळं शिकण्याची आपली मानसिकता पण असली पाहिजे, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी पन्हाळा येथे केलं. ते जिल्हा परिषद आणि पन्हाळा पंचायत समितीच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान बक्षीस वितरण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
यावेळी गटविकास अधिकारी सोनाली माडकर, सहाय्यक गटविकास अधिकारी अविनाश मेश्राम, गटशिक्षण अधिकारी शिवाजी मानकर, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, माजी सभापती पृथ्वीराज सरनोबत उपस्थित होते. या प्रसंगी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते अभियानात क्रमांक मिळवलेल्या शाळांना शिल्ड प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकशे चौऱ्याण्णव शाळांनी सहभाग घेतला होता. केंद्रीय स्तरावर अठरा शाळांना बक्षीस वितरण करण्यात आलं. तसेच खासगी स्तरावरील एकशे पंचवीस शाळांनी सहभाग घेतला होता. द्वितीय स्तरावर अठरा शाळांना बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचे नियोजन राहुल रेडेकर यांनी केलं. स्वागत सुनील सोळांकुरे यांनी केले. प्रास्ताविक शिवाजी मानकर व सूत्रसंचालन बबलू वडर यांनी तर आभार शशिकुमार पाटील यांनी मानले. केंद्र प्रमुख रंगराव बर्गे, कैलास वसावे, किरण सुतार, सदाशिव चौगले, सुनील अस्वले, अंजली लोकरे, संगीता कुंभार, सुरेखा हजारे, संगीता जाधव, छाया सोरटे, मुकेश नांद्रे, संतोष देसाई, विशाल घाडगे, संतोष शिंदे व सुरेखा सनगर तसेच शिक्षण संस्था चालक, पदाधिकारी आणि मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.